नमस्कार. आज आपण पाहणार आहोत ते सहा महिने भाग सत्तावीस. मी ज्योती कदम घेऊन आले आपल्यासाठी एक हृदयस्पर्शी कथा, ते सहा महिने भाग सव्वीस. अर्चना थोडा वेळ तिच्यासोबत बोलून निघून गेली आणि मीरा तिच्या कामाला लागली. थोड्या वेळाने प्रकाश घरी आला तर तो रागातच होता. सकाळी जे काही घडलं त्यामुळे मीराही गप्प गप्पच होती. असंही तिला त्याच्याशी बोलायचं म्हणजे भीतीच वाटायची. मीरा झाडलोट करून स्वयंपाक करायला लागली. ती चुलीसाठी बाहेरच्या अंगणातून लाकडं घ्यायला आली तर पलीकडून अर्चनानं हसून तिच्याकडं पाहिलं तर मीराने पण तिला हसून प्रतिसाद दिला आणि लाकडं घेऊन चुलीकडे आली. प्रकाशने हे सगळं दारात उभा राहून पाहत होता. त्याच्या चेहऱ्यावर राग पसरला. घरात किचन हाय ना, मग इथं बाहेर कशाला करायचाय स्वयंपाक? आत गॅसवर कर अन आधी मला चहा करून दि. प्रकाश तिला रागीट आवाजात म्हणाला आणि आत गेला. मीरानेही मग लाकडं तिथेच टाकून आत गेली. त्याच्या रागात बोलण्याची भीती वाटली असली तरी मनातून आता चुलीवर करावं लागणार नाही म्हणून आनंद झाला तिला आणि खुशीतच ती आत गेली. गॅस पेटवून चहासाठी पातेलं ठेवलं. त्यात पाणी टाकलं आणि मग चहापत्ती टाकून उकळी येऊस्तर भाजी चिरायला घेतली. एवढा वेळ लागतोय का चहा करायला? प्रकाश म्हणाला. मीरा तिच्या तिच्या कामात मग्न होऊन भाजी चिरत होती तोच मागून प्रकाशचा आवाज आला आणि ती दचकून तिच्या भाजीऐवजी तिचं बोट इळीच्या पात्याला लागलं. इळीच्या पात्याला लागलं.
आह! आई गं! ग ग ग ग. मीरा कळवळून ओरडली. ए, नीट जपून काम करता येत नाही का तुला? चल बाजूला ये इकडे. लक्ष कुठं होतं काय माहिती? प्रकाशने तिला हाताला धरून बाहेर आणलं आणि लागलेल्या हातावर बडबड करतच पाणी ओतलं. मीरा तर नुसती रडत होती. आह! अ ग होती. कि किती रक्त निघत आहे. आई गं. ती रडत रडत बडबड करत होती. ए चूप, जास्त नाही लागलं. थोडसंच कापलंय बघ. फक्त रक्त जास्त निघालं. तिच्या रडण्याचा आणि ते रक्त पाहून जे मीरा हात झटकत होती त्या हाताला घट्ट पकडून धरत प्रकाश तिच्यावर ओरडत म्हणाला. तुम्ही तुम्ही ओरडू नका ना. मीरा रडता रडताच बारीक तोंड करून त्याला दबकत म्हणाली. तसं प्रकाशने तिच्याकडे डोळे वर करून पाहिलं. काय म्हणालीस? ना नाही म्हणजे ते मी मी मला दुखत आहे. आपण काय बोलून गेलो हे ध्यानात येऊन आता पुन्हा तो जास्तच रागावणार वाटून मीराला जे सुचलं ते ती बोलून गेली. काही नाही झालं जास्त. हळद लावली की बरं वाटल आणि रक्तबी थांबेल. चल आत. प्रकाशने तिला आत आणून त्या छोट्याशा कट झालेल्या जखमेवर हळद लावून त्याच्यावर पट्टी बांधली. आणि तिला रूममध्ये घेऊन गेला. अ ते ते माझं काम राहिलं ते मी. त्याने रूममध्ये आणलेलं पाहून मीरा घाबरून उठून जात म्हणाली. तिला वाटलं रूममध्ये आणून पुन्हा तो ते सगळं तर नाही ना करणार विचाराने धास्ती वाटून ती घाबरून म्हणाली.
ए, बस जाग्यावर. काम आई आल्यावर करीन. तू हिथंच बस, आराम कर. तो तिला हाताला धरून बसवत म्हणाला. तो तिची काळजी करत होता. मीरासाठी त्याचं हे रूप नवीनच होतं. पण तिला छान वाटत होतं. आज तो दारू पण पिऊन आलेला नव्हता. हे बघ मीरा, तुला पहिलं आणि शेवटचं सांगतोय. शेजारच्या लोकांसोबत जास्त बोलायचं नाही. काम झालं की घरात यायचं. हिथले लोक चांगले नाहीत अन मला आवडत बी नाहीत. कळलं? मीरा त्याच्याकडे एकटक पाहत होती तसं तो तिच्या गालाला हात लावून जरबेच्या स्वरात तिला म्हणाला. पण त्याच्या बोलण्याचा टोन नेहमीसारखा नव्हता. राग जाणवत नव्हता. खरंतर याआधी तो तिच्यासोबत बोललाच नव्हता. कमीत कमी आज तो बोलत तरी होता. नाहीतर यापूर्वी एखाद्या जनावरासारखा तो तिच्या शरीराचे फक्त लचकेच तोडले होते. पण तेव्हा तो नशेत होता. आणि आज? आज त्याने दारू प्यायलेली नव्हती. दारू प्यायल्यावर माणसं राक्षसासारखे वागतात वाटतं. नाहीतर नाही. दारूच वाईट आहे. देवबाप्पा, प्लीज यांची दारू बी बंद कर. सवय सुटू दे. मला नाही आवडत दारू पिणारे माणसं. ती मनातच देवाला प्रार्थना करत म्हणाली. काय म्हणलंय मी? कळलं ना? ती काहीच बोलत नाही ते पाहून तो पुन्हा चढ्या आवाजात म्हणाला. अ. हो. हो मी. मी नाही जाणार बाहेर. आणि कोणाला बोलणार पण नाही. पण. पण तू तुम्ही दारू. दारू पिऊ नका ना. मीरा घाबरत घाबरत मान खाली घालून हाताची चुळबुळ करत म्हणाली. तो आता पुन्हा आपल्याला ओरडेल याची भीती तिला वाटली. पण तरीही हिंमत करून तिला बोलायचंच होतं. का? तुला आवडत नाही का? प्रकाश म्हणाला.
न नाही नाही आवडत. दा दारू वाईट असते. तुम्ही पिऊ नका. तिने मान वर करून त्याच्याकडे पाहत म्हणाली. डोळ्यात पाणी जमा झालं होतं आणि एक आशाही की तो म्हणेल की नाही पिणार आजपासून. हं, नाही पिणार आजपासून मी. तो हसत म्हणाला. मीरालापण हसू आलं त्याचं बोलणं ऐकून. त्याने आपलं ऐकलं म्हणून भारी वाटलं तिला. मी जाऊ? खुशीतच त्याचा हात बाजूला काढत उठण्याची धडपड करत म्हणाली. कुठं? तो कपाळावर आठ्या पाडून म्हणाला. दिवस मावळलाय ना, सासूबाई आणि बाबा रानातून येतील ना आणि दिवापण लावायचा, स्वयंपाक करायचाय. मीरा म्हणाली. तुझ्या हाताला लागलंय. प्रकाश म्हणाला. थोडंच लागलंय की. काही नाही होत, करते मी. सासूबाई रागावतील. असं म्हणून मीरा बाहेर गेलीसुद्धा. आणि प्रकाश तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत राहिला. आणि त्याला आठवलं आज त्याचं त्याच्या मित्रासोबत झालेलं बोलणं. मीराला तर मीराला आणि अर्चनाला बोलताना पाहून प्रकाशला राग आला होताच. पण त्यापेक्षा जास्त राग त्याला रस्त्याने जाणाऱ्या गावातील काही पुरुषांची नजर मीरावर पडलेली पाहून आला होता. दोघी बाहेर अंगणात असल्यामुळे रस्त्यावरून जाणाऱ्या लोकांची नजर सहज त्या दोघींवर पडत होती. काही एक-दोन पुरुषांची नजर मीरावरच खिळून राहिलेली पाहून त्याचा रागाचा पारा चढला होता.
आणि तो आत जाऊन मीरावर निघणारच होता की त्याला त्याच्या मित्राचा फोन आला आणि तो तसाच निघून गेला होता. उर्वरित भाग पुढे. धन्यवाद. काय बोलणं झालं असेल प्रकाश आणि त्याच्या मित्राचं की प्रकाशमध्ये हा बदल झाला? विचार करा. तोवर मी लवकरच पुढचा भाग घेऊन येते. हो हो येते मी. आता इथून पुढे पार्ट रेग्युलर येत राहतील.